हो, मी Dr.Sanjeev Lingwat, अध्यक्ष जनसेवा प्रतिष्ठान, इतिहास अभ्यासक आणि कोकण इतिहास परिषदेचा कार्यकर्ता, आपल्यासमोर आज हा जो किल्ला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे हा औसाचा किल्ला. मित्र हो, कालच अत्यंत प्रसिद्ध असा नंद राजाची राजधानी, उपराजधानी असलेला नंदगिरी किल्ला नांदेडचा बघितला. त्याच्यानंतर परवाच्या दिवशी राष्ट्रकूट राजाची राजधानी असलेला हा कंधार किल्ला बघितला आणि आज मी इथे आलेलो आहे औसा. एक हजार वर्षापूर्वी बांधलेला हा किल्ला आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. बहामनी राजाच्या कारकिर्दीत चौदाशे सहासष्टमध्ये मोहम्मद गवान याने हा किल्ला बांधला एक हजार वर्षापूर्वी. असा मित्र बघू शकता की ह्या इथे तोफांच्या गोळा आहेत या औसाच्या किल्ल्यामध्ये. हे आतले रूम अत्यंत सुंदर आणि शाबूत असलेले रूम आपण बघू शकता. वर तुर्क आणि युरोपियन स्थापत्यकलेचा बऱ्याच प्रमाणात ह्या किल्ल्यावर प्रभाव आपल्याला दिसतो. आपण हे असं बघू शकता. जवळजवळ पंधरा एकरमध्ये असलेला हा किल्ला अत्यंत सुंदर असून आपल्याला हा किल्ला पाहायचा असेल तर लातूरला यावं लागतं आणि लातूरवरून औसा जवळजवळ पन्नास ते साठ किलोमीटर. किल्ल्याच्या चारी बाजूने अशा प्रकारचं खंदक आहे आणि असं हिरवंगार पाणी आपल्याला, त्याच्यामध्ये बदकं पण आहेत, असं हिरवं पा पाणी आपल्याला बघता येतं. अत्यंत सुंदर असा हा किल्ला. मित्र हो, चारी बाजूला पाणी आणि त्याच बाजूला विहीर, त्याच्यामध्ये भरपूर पाणी असलेला हा किल्ला भव्य आहे, दिव्य आहे आणि अत्यंत हिरवाई इथे आपल्याला बघायला मिळते. आपण अवश्य औसा किल्ल्याला भेट द्या. एक हजार वर्षापूर्वीचा हा रमणीय असा किल्ला पाहायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. किल्ल्याच्या मध्ये हे अशा प्रकारचं भाग आपल्याला थोड्या प्रमाणात इथे लोकांनी आपली घरं वगैरे बांधलेली आहेत. आपण बघू शकता हा समोरचा भाग आणि ही एंट्री.
त्याचप्रमाणे ह्या अशा प्रकारचा खंदक आणि अशा प्रकारची विहीरही या भागात आहे. अत्यंत सुंदर अशी हत्तीची नक्षी आपल्याला इथे बघायला मिळते. त्याचप्रमाणे आतल्या भागामध्ये पण अशा प्रकारचं नक्षीदार काम बघायला मिळते. आपण बघू शकता की पंधराव्या शतकामध्ये अशा प्रकारचा हा दरवाजा तयार करण्यात आला होता. केवढा मोठा दरवाजा होता हे आपण बघा. आणि हा आता दरवाजा मोडकळीस आलेला आहे. या ठिकाणी आता नवीन दरवाजा बसवण्यात आलेला आहे. या दरवाजाची आपण हे लोखंडी खिळे बघू शकता केवढे मोठे. आपण बघू शकता की पंधराव्या शतकामध्ये ज्यावेळी इथे युद्ध झालेलं त्या युद्धाच्या वेळी बाहेरचा दरवाजा मोडकळीस आलेला होता, तो बांधण्यात आला. त्याच्याबाबतचा शिलालेख पण इथे लिहिलेला आहे. मित्र हो, सहाव्या शतकात हा भाग कुंतल देशाचा भाग होता. मिरज, सांगली, धाराशिव, औसा हा कुंतल देशाचा भाग होता. त्या काळात त्याच्यानंतर सातव्या शतकात बदामीचं चालुक्य राजा याचं इथे राज्य होतं. आठव्या शतकात कल्याणचा चालुक्य, त्यातनंतर नवव्या आणि दहाव्या शतकात जैन, अकरा आणि बाराव्या शतकामध्ये कर्नाटकचा हैदराबाद हैदरबान, त्याच्यानंतर बाराशे चौऱ्याण्णवमध्ये बाराशे चौऱ्याण्णवमध्ये खिलजी अल्लनूर याने देवगिरीचा दौलताबाद केला आणि त्यावेळी हा किल्ला ताब्यात घेतला. आपण इथे तोफा बघू शकता. सात विहिरी, सात दरवाजे, अशा बावीस तोफा, चार महाल, दुहेरी तटबंदी असलेला हा किल्ला बाराशे चौऱ्याण्णवमध्ये खिलजीने घेतला. त्याच्यानंतर तेराव्या शतकात ह्या किल्ल्यावर मुस्लिम राजवट आली, हसन गंगू बहामनी यांची. चौदाशे दहामध्ये मोहम्मद गवान याने हा किल्ला बांधला. तो चौदाशे सहासष्टमध्ये हा किल्ला त्याने पूर्ण केला. चौदाशे एक्याण्णवमध्ये गवानचा खून झाल्यानंतर चौदाशे ब्याण्णवमध्ये राजा काशीश यांची बरीलशाही इथे बरीलशाही म्हणजे आली. त्याच्यानंतर पंधराशे अठ्ठेचाळीसमध्ये अहमदनगरचा बुराम निजाम याची बुरामशाही इथे आली. सोळाशे सत्तरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज इथे आलेल्याचा उल्लेख सापडतो. पंधराशे अठ्ठेचाळीस ते सोळाशे छत्तीसमध्ये हा किल्ला बिजापूरच्या आदिलशहाकडे होता. त्याच्यात आदिलशाही या निर्माण झाली. सोळाशे सत्तरमध्ये औरंगजेब सोळाशे चोवीस चव्वेचाळीसपर्यंत आणि त्याच्यानंतर हा किल्ला अट एकोणीसशे अठ्ठेचाळीसपर्यंत निजाम हैदराबादचा यांच्या ताब्यात होता. आपण बघू शकता जवळजवळ पस्तीस एकरचा हा एरिया आहे आणि त्याच्यापैकी जवळजवळ पंधरा एकरमध्ये इथे बांधकाम करण्यात आलेलं आहे. अत्यंत सुंदर असा हा किल्ला, ज्या किल्ल्यावर मुघलशाही होऊन गेली, ज्या किल्ल्यावर बुरामशाही होऊन गेली, ज्या किल्ल्यावर इबानशाही होऊन गेली असा औसाचा किल्ला आपण अवश्य पाहावा. एवढं सांगून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कितीतरी मोठा असलेला असा हा छत्तीस एकर टोटल एरिया असलेला किल्ला, दुरी तटबंदी असलेला किल्ला आपण अवश्य पाहावा. एवढंच थांबून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Dr.Sanjeev Lingwat, Sindhudurg, आपल्यासाठी औसा, लातूर येथून.